जय श्री स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. कधी कधी जसं वादळ येऊन जातात आकाशामध्ये, खूप जास्त अचानक वारं सुरू होऊन जातं, असंच अचानक कधी आपल्या जीवनात संकट येऊन जातं, कधी खूप जास्त गंभीर समस्या येऊन जाते, तर त्याकरता आपण ही स्वामींची तीन दिवसीय उपासना करू शकतो. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचे नाव घेतल्यास आपले संकट दूर व्हायला लागतात, असे भक्तांना अनेक अनुभव आलेले आहेत. स्वामी समर्थ हे भक्तांचे रक्षण करणारे, संकटातून तारणारे आणि मनोकामना पूर्ण करणारे सद्गुरू आहेत. जीवनात अनेकदा आपण गंभीर समस्या समोर जातो, ती आर्थिक अडचणी असो, आरोग्याचे प्रश्न असो, कौटुंबिक अशांतता असो किंवा मनशांतीचा अभाव असो, अशी परिस्थिती आपण स्वामी समर्थांची तीन दिवसीय उपासना केली तर नक्कीच आपले संकटे दूर होतात आणि इच्छित कार्य सिद्ध होतात. स्वामी समर्थांचा प्रभावी मंत्र जो विशेषतः गंभीर समस्यावर खूप जास्त प्रभावी आहे. या मंत्राचा जप सातत्याने आणि योग्य पद्धतीने केल्यास स्वामी समर्थांची कृपा लाभते आणि जीवनातील अडथळे दूर होतात आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होतात. तीन दिवसीय उपासनामध्ये अत्यंत पवित्रतेचे वातावरण ठेवू शकाल तेवढी तुमच्या यशाची शक्यता जास्त असते. जेवढं वातावरण पवित्र असेल तेवढी आपली यश आपल्या हातामध्ये आपल्याला लवकर मिळेल. आणि या प्रयत्नाने यश तुम्ही कितीही तीव्रताने प्रार्थना करू शकता. हे यशला प्राप्त करायचं असेल तर तुमच्या मनाची तीव्रता इतकी जास्त आहे या जास्त असावी, हे सगळं काही आपल्या प्रार्थनावर अवलंबून आहे. जशी आपण प्रार्थना करूया तशी प्रार्थना श्री स्वामींपर्यंत पोहोचती. मनाचे भाव, तीव्रताची प्रार्थना म्हणजे मनाचे भाव. जसे आपले मनाचे भाव असतील स्वामींप्रती, ती प्रार्थना तो स्वामीपर्यंत पोहोचते. उपासना करताना मनात कोणतेही विचार असल्यास एकाग्रताने उपासना होऊ शकत नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वपूर्ण म्हणजे एकाग्रता असणे. एकाग्रता आणण्याकरता मी प्रत्येक वेळेस आपल्याला सांगते की श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणा, शांत चित्तेने स्वामींचा नाम गजर करा आणि जोपर्यंत करा जोपर्यंत तुमचं मन स्वामी चरणी केंद्रित होत नाही. आता आपल्याला कोणते मंत्र म्हणायचे आहे, केव्हा आणि किती वेळा आणि कसे म्हणायचे आहे. सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तामध्ये आपल्याला ही उपासना करायची आहे. स्वामींसमोर आपल्याला दीप प्रज्वलित करायचे आहे. फूल, अक्षदा, इत्र, हळदी कुंकू वाहून नैवेद्य दाखवून स्वामींना आव्हान करायचे आहे. स्वामींना बोलवायचे आहे, चित्त स्थिर करायचे आहे, एकाग्र व्हायचं आहे. जेव्हा आपल्याला वाटेल की स्वामी स्वतः आले आहेत तेव्हा संकल्प घेऊन आपल्याला समस्या स्वामींसमोर सांगायच्या आहेत.
पहिल्या दिवशी मंत्र जपल्यानंतर एक नारळ स्वामी चरणी अर्पण करायचा आहे तथा तिसऱ्या दिवशी नारळ देवळात अर्पण करायचं आहे किंवा आपल्याला नदीत प्रवाहित करायचं आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पाहू श्री स्वामी समर्थ यांचा विशेष मंत्र, जो आपल्याला एकशे आठ वेळा जपायचा आहे. सकाळी चार ते पाच मध्ये ही पूजा करा. आपलं काम लवकरात लवकर होईल हा विश्वास ठेवा. ओम ह्रीं श्री स्वामी समर्थाय नमः. सर्व संकट निवारणाय निवरणाय मम कार्य सिद्ध कुरु कुरु स्वामी समर्थाय नमः. संध्याकाळी देवघरात दिवे व दरवाजाच्या बाहेर दिवे लावून एकावन्न वेळा पुन्हा म्हणायचं आहे. सकाळी एकशे आठ वेळा जपायचं आहे. संध्याकाळी घरात दिवे लावायचे आहे, दरवाजाच्या बाहेर दिवे लावायचे आहे, एकावन्न वेळा पुन्हा ह्याला म्हणायचं आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि रात्री झोपायच्या पूर्वी स्वामींसमोर माफी मागून दिवसभरात काही चुकल्यास क्षमा मागायची आहे. त्यानंतर स्वामींवर सर्व सोडून शांततेची झोप घ्यायची आहे. स्वामी या तीन दिवसात मार्गदर्शन करतील, पण तुम्ही किती स्वामींशी तीव्रताने आपली समस्या पोहोचवली आहे हे सगळं त्यावरही निर्भर आहे. पण स्वामी आपली माऊली आहे, ते नक्कीच मार्ग दाखवतील आणि प्रत्येक कार्याला आपल्या यश देतील. प्रत्येक सेवा मनापासून करा, स्वामींना अजून काही नकोय. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाइक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चुकल्यास मला क्षमा करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.